सारखा असा फोन मध्ये घुसून आहे. बघतेच आता, थांब. इकडे या हो जरा, इकडे या.
काय? हा बोल.
तुम्ही माझ्यासाठी काय करू शकता?
तू बोल फक्त, तुझ्यासाठी तर जीव पण द्यायला तयार आहे मी.
जीव द्यायची काय गरज नाही, फक्त ह्याच्यात आहे ना बोट घालून दावा.
नमस्कार, मी ह्या एरियातला पुढारी, एक नंबर पुढारी आहे बघा. सगळ्या एरियामध्ये माझा लय दरारा. आरारारारारारारारा.
घ्या बसा. मोऱ्या वर्गणी मागाय आले का kitchen मध्ये लपून बसतायसा? पुढारी आहे म्हण. ऐका ना, मला दिवाळीसाठी ना नवीन साडी पाहिजे, नवीन साडी घेऊन द्या ना.
नवीन साडी पाहिजे तुला? बर, एक काम कर ना, नवीन साडी घेतल्यावर तुला कसं फील होतं तसं जस्ट एक इमॅजिन कर, इमॅजिन कर. तुला जसं फील होतं ना तसं इमॅजिन कर बघ.
अय्या, साडी किती छान आहे, मस्त.
अरे वा, छान वाटली ना? जा आता जेवायला वाढ, मला कामाला जायला उशीर झाला.
घ्या, बसा बसा.
अगं ह्याच्यात जेवण कुठं आहे?
अहो ती काय त्याच्यात पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, हळदी मिठाचं तुकडं, आळणी पाणी, भाकरी, भात सारा आहे की. तुम्हाला दिसेना बी? खावा की. आता भरलं का पोट? इमॅजिन करा.